हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण बघा आज ना हे हिरव्यागार मेथीचं पिठलं बनवणार आहोत. तर ही मेथी मी घेतली आहे दोनशे ग्राम, तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली मेथी. त्यासाठी काय साहित्य घेतले बघा, एक कांदा चिरून घेतला, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सात आठ, मिरच्या घेतल्यात नऊ दहा, चवीनुसार मीठ घेतले, एक चमचा जिरे घेतले, फोडणीसाठी कढीपत्ता घेतले आणि कोथिंबीर घेतली. तर आता आपण ना प्रथम ना मिरचीचा ठेचा करून घेऊया मिक्सरच्या पॉटमध्ये. ह्या मिरच्या, लसूण आणि जिरे आपण वाटून घेऊया मिक्सरच्या पॉटमध्ये. छान असं हे पिठलं खूप छान दाखव छान होतं हे पिठलं. थोडं मीठ आत आत्ता टाकूया म्हणजे ते मेथीच्या भाजीला लागेल आणि थोडं नंतर टाकूया मग आपण. आता हे ना याचा ठेचा करून घ्यायचा. झाला बघा ठेचा करून, हा मिरचीचा ठेचा करून झाला. आता आपण फोडणी तयार करूया. त्यासाठी ना गॅसवरती कढई ठेवते. कढई ठेवली. आता त्याच्यामध्ये ना दोन चमचे तेल टाकते फोडणीसाठी. हे पिठलं खूप छान अप्रतिम होतं. थंडीच्या दिवसामध्ये आपण गरमागरम मेथीची भाजी आणि पिठलं खातो ना, खूप सुरेख लागतं. अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की जिरे टाकूया अर्धा चमचा, हिंग टाकूया पाव चमचा, कढीपत्त्याचे पाने टाकते दहा बारा. आता मिरचीचा ठेचा टाकून घेते याच्यामध्ये. तो पण छान असा परतून घ्यायचा. परतले गेले की याच्यामध्ये कांदा, एक मीडियम साईजचा कांदा चिरलेला आहे तो टाकायचा. तो पण आता छान परतून घ्यायचा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत. मेथीच्या भाजीचे पण बरेच प्रकार दाखवलेले आहे आपल्या चॅनलला आणि पिठल्याचे पण दाखवलेले आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ते पण तुम्ही सर्व बघा व्हिडिओ.
आता मेथी टाकून घेऊया आपण. मेथी आता हिवाळ्यामध्ये स्वस्त होते ना. आता मेथी चांगली खालीवर करून घेऊया. मेथी शिजवून घ्यायची आपल्याला आता दोन तीन वाफ आणून. परतली गेली मेथी. पाच ते सात मिनिटं आता मेथी शिजवून घेते. झाकण ठेवते थोडा वेळ. आता मेथी शिजते ना तोपर्यंत आपण हे बेसन पीठ घेतले एक वाटी, हे मिक्स करून घेऊया चांगलं पाणी टाकून, याच्या गिठोळ्या नको व्हायला. हातानेच मिक्स करते मी छान असं. झालंय बघा बेसन मिक्स करून चांगलं असं. आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि परत मिक्स करून घेते. तोपर्यंत आपली मेथीची भाजी पण शिजते छानपैकी. शिजली बघा भाजी आपली मेथीची. आता हलवून घेऊया एकदा. छान झाली, सुरेख वास सुगंध सुटलाय त्याचा मस्त असा लसणाचा. आता आपण याच्यात ना कालवलेलं बेसन पीठ ओतून घेऊया. हलवून घ्यायचं छानपैकी असं. तर किती पातळसर दाटसर पिठलं, कारण हे शिजून ना घट्ट होतं ना, आळतं ते, त्यामुळे पाणी आत्ताच टाकून घ्यायचं आपण. परत ही वाटी धुवून टाकून देते पाणी मी. हे बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकता हे पिठलं, खूप सुरेख लागतं.
आता आपण निम्मं जे मीठ ठेवलेलं होतं ना ते पण आता याच्यात टाकून देऊया. निम्मं मसाल्यामध्ये वापरलं आणि निम्मं पिठल्यामध्ये टाकते आता. आता हे चांगलं खदखदून चांगलं चांगलं शिजून घ्यायचं छानपैकी. असं किती सुरेख दिसतंय बघा ते. शिजायला पाणी लागेल त्याला, तर चांगलं उकळू द्यायचं, हलवून घ्यायचं छानपैकी. आता उकळलं बघा, जसं जसं ते घट्ट उकळेल तसं तसं ते घट्ट होईल. आता कोथिंबीर टाकून घेते याच्यामध्ये, परत एकदा हलवून घेते छानपैकी असं कोथिंबीर टाकल्यानंतर. आता गॅस सिमवर करून दोन मिनटं झाकण ठेवते त्याच्यावरती. झालं आपलं मेथीचं पिठलं बघा. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आपलं मेथीचं पिठलं, त्याच्यासोबत पात पातीचा कांदा आणि बाजरीची भाकर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.